पिंपरी बुद्रुक या ठिकाणी आज आलेलो आहोत आणि या पिंपरी बुद्रुक येथील एक कांबळे कुटुंब आहे आणि ह्या कांबळे कुटुंबाला दिनांक 1 नोव्हेंबरच्या रात्री दोन जणांनी जबर मारहाण केलेली आहे. आणि ह्या मारहाणीमध्ये आपण बघत आहोत की ह्या महिला दिसत आहेत, ह्या मजूर महिला आहेत आणि त्यांना या ठिकाणी त्या लोकांनी जबर मारहाण केली. आपल्यासोबत, तुमचं नाव काय?
मायादेवी.
मायादेवी कांबळे आहेत. त्या अपंग आहेत आणि अपंग असताना सुद्धा आपण हे बघत आहोत की त्यांच्या तोंडावर काठी मारलेली आहे. त्यांच्या तोंडावर मारहाण केल्यामुळे त्यांचं तोंड फुटलं आणि दात सुद्धा पडले. ही परिस्थिती आहे. म्हणजे जे कोणी हा प्रकार केला, अत्यंत असंवेदनशीलतेनं ते ह्या लोकांसोबत वागलेले आहेत. आपण दुसऱ्या महिला बघत आहोत की त्या वयोवृद्ध आहेत. त्यांचं वय किमान 75 पण 80च्या जवळ त्यांचं वय असणार आहे आणि त्या एवढ्या वयोवृद्ध असताना त्यांच्या पाठीमध्ये त्यांनी काठीने, लाताने मारहाण केली. दुसऱ्या महिला आहेत आपल्यासोबत, संगीताताई कांबळे. त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि एवढं करून, एवढी जबरदस्त 15-20 मिनिटं मारहाण करून त्यांनी ह्या आजीबाईंच्या गळ्यातील सोन्याची असलेली पोत सुद्धा ते हिसकावून गेलेले आहेत. एवढा गंभीर प्रकार ह्या ठिकाणी पौळ पिंपरीमध्ये घडलेला आहे. परंतु हा एवढा गंभीर प्रकार घडलेला आहे, परंतु अद्याप या प्रकरणातले आरोपी अटक झालेले नाही. पोलिसांचं म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की ते डिटेक्ट झाले, त्यांचा शोध लागलाय. मग शोध लागला आहे तर त्यांना लवकरात लवकर अटक करणं गरजेचं आहे, कारण एवढा गंभीर प्रकार असताना मग अटक का नाहीत हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. या ठिकाणचे पौळ पिंपरी ग्रामस्थ जे आहेत ते आता ह्या प्रकरणाला घेऊन पोलीस स्टेशन येथे जाणार आहे. या कांबळे कुटुंबाला मारहाण प्रकरणातील जे आरोपी आहेत, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, माझं जाहीर आवाहन आहे की लवकरात लवकर ह्या प्रकरणातल्या आरोपींना अटक करावं व त्यांना कडक शासन होईल अशी कार्यवाही करावी. अन्यथा जर ह्या प्रकरणातल्या आरोपींना लवकरात लवकर अटक केली नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे आणि या ठिकाणचे ग्रामस्थ, या ठिकाणचे नागरिक आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. ह्या.